आज <clears throat> बागेमध्ये आपण बसलेलो आहोत, गप्पा मारण्यासाठी बसलेलो आहोत. ही प्रियांका, तुम्ही बऱ्याच वेळेला मला विचारता की प्रियांका कोण, प्रियांका कोण. प्रियांका आमच्या शेजारी राहते. ती तुम्हाला बऱ्याच वेळेला व्हिडिओमध्ये पण माझ्या दिसत असते. कधी गप्पा मारायला येते. ही स्वतः कविता वगैरे करते बरं का. म्हणजे कुणाजवळ काय टॅलेंट असेल काही सांगता येत नाही, प्रत्येकालाच वाव मिळतो असं नाही. तर कविता करते, लेख लिहिते, पुन्हा भजनांच्या विषयी लिहिते, रसग्रहण करते कवितांचं वगैरे. तर तिच्या आयुष्यामध्ये बऱ्याच अडचणी, बरोबर ना? <laughs> इतक्या अडचणी आहेत तिच्या आयुष्यातल्या. जर का तुम्ही अडचणी ऐकलं आणि तरीसुद्धा एखादी व्यक्ती किती हसरी राहू शकते किंवा आनंदी राहू शकते हे तुम्ही बघाल बरं का. तर हिचं स्वतःचं हार्टचा हिला प्रॉब्लेम आहे, लंग्ज हिचे लहान आहेत आणि हिच्या हार्टचं ऑपरेशन करायचं होतं म्हणून हिच्या मिस्टरांनी स्वतःची किडनी विकली. बघा काय परस्पर पुरुष उद्योग करतील का, तर कुणाकडनं पैसे घ्यायचे नाहीत म्हणून त्यांनी किडनी <laughs> विकली. पण नंतर काय झालं की हिचं ऑपरेशन झालं नाही वाटतं ना? नाही झालं नाही, कारण की हिच्या तब्येतीला ते झेपणारं नव्हतं.
नाही झालं.
अर्थात हिचे वडील, हिचं माहेर हिच्या पाठीशी खूप घट्टपणे उभं होत आहे.
बाबांनी खूप. हो.
व जरी तिचं ऑपरेशन झालं नाही, शिकलेली आहे ती, की काय शिकलीस?
12वी झाली.
12वी झाले. तर जरा जोरात बोला, इथं आवाज यायला पाहिजे.
हां.
तर हिचं शिक्षण झालेलं आहे, पुन्हा छोटे छोटे कोर्सेस केलेले आहेत, ती दवाखान्यांमध्ये रिसेप्शनिस्ट म्हणून काम केलेलं आहे. शाळेमध्ये सुद्धा ती रिप्लेस म्हणून जात असते, कोणी रजेवर असलं तर तिला बोलवत असतात. पण आता थोडासा हा जो तिला हार्टचा प्रॉब्लेम सुरू झालेला आहे, तर त्याच्यामुळे काय होतं की तिला हे मोठ्या मोठ्या गोष्टी काही करता येत नाही. त्यामुळे तिच्या वडील जर महिन्याला तिला खूप जास्त औषधं आहेत, त्यामुळे तिला मोठी कामं करायची तिची इच्छा असून ती करत नाही. आपण काय इथं कुणाला पैसे मागत वगैरे नाही आहे बरं का, नाही तर तुम्हाला वाटेल तसं काय, तसं नाही आहे. की मी तुम्हाला हे सांगण्यासाठी तुम्हाला आत्ता हा व्हिडिओ केला की किती आजार आहेत किंवा किती अडचणी आहेत तरी माणूस त्यातनं प्रयत्न करून बाहेर पडत असतो, संसार करत असतो. आणि ही स्त्रियांची जिद्द आहे. या ठिकाणी एखादा पुरुष असताना तर तो डिप्रेशनमध्ये गेला असता, पण स्त्रिया या डिप्रेशनमध्ये जात नाहीत. हेच मला तुम्हाला सांगायचं आहे की ती किती जिद्दीने लढतीये, आनंदाने राहतीये. तिचे वडील तिच्या पाठीशी, त्यामुळे तिचा जो औषधांचा खर्च आहे तो औषधांचा खर्च वडील करतात. पण अचानक आत्ता एक वर्षापूर्वी वडील गेले, त्याच्या आधी वर्ष 2 वर्षापूर्वी तिची अचानक आई पण गेली, कोरोनाच्या काळात ना गं?
हां, कोरोनाच्या आधी 2000 साली.
हां, कोरोनाच्या काळात तिची आई गेली, वडीलही गेले. त्यामुळे तरी तिच्या बहिणी आहेत तिच्या पाठीशी, आणि शेजाऱ्या पाजाऱ्यांशी अतिशय चांगल्या पद्धतीने ती वागून आहे, मस्त आहे. त्यामुळे जीवन छान कंठती ती. पण तरीसुद्धा मला तुम्हाला आज एवढं सांगायचं आहे की एखाद्याच्यामध्ये टॅलेंट कसं असतं, हिडन टॅलेंट म्हणतो, तर आज तिचं टॅलेंट मला दाखवायचं आहे. ती तिच्या वडिलांच्या विषयी परवा इतकं छान बोलत होती. तुझ्या वडिलांचं परवा वर्षश्राद्ध झालं.
वर्षश्राद्ध झालं.
हां, जोरात बोलायला लागतंय, नाहीतर ते हे होतंय बरं का.
हां हां.
तर वर्षश्राद्ध झालं तिचं आणि त्यावेळी ती इतकी वडिलांविषयी भरभरून भरभरून बोलत होती. तर म्हटलं किती सुंदर बोलतीयस गं तू. तर तिनं ते बोललेलं जे आहे, तिच्या ज्या भावना आहेत ना वडिलांच्या विषयी, त्या तिनं लिहून काढल्यात. आता मला कशी सवय आहे म्हणून मी तुमच्याशी बोलते, पण तिला जरा लिहायची सवय आहे. लिहिते ती, कविता लिहिते. किती कविता केल्यास गं? कुठे गेल्या तुझ्या त्या कविता आणून दाखवल्या त्या?
आहेत ना.
हे बघा, अजूनही एक वही भरलेली आहे तिची.
हो,
हे बघा, एवढ्या आईवडिलांवरती ह्या आठवणीच्या कविता केलेल्या आहेत.
आजही आहेत.
ह्या तिनं दाखवायला मला आणल्या होत्या. भरपूर आहेत. आणि हे तिनं वडिलांच्या विषयी लिहिलेलं आहे. मग तिनं मला वाचायला दिलं. मी म्हटलं तुझ्याच तोंडून तू बोल आणि तू वाचून दाखव. तर ती आज तिच्या वडिलांच्या विषयीच्या ज्या भावना आहेत त्यांनी तिनं स्वतःहून लिहिलेल्या आहेत, त्या ती वाचून दाखवणार. जोरात वाचायचं, वाच
हां.
जोर.
माझं नाव प्रियंका प्रसाद कुलकर्णी.
हं, जोरात. हं,
सर्वांना माझा नमस्कार.
हं, हं,
आपल्या बाबांच्या विषयी बोलणार आहे.
हं,
कुठे काय चुकले असेल तर समजून घ्यावे.
हं,
आमचे बाबा भरून पावणारे, येणाऱ्या प्रत्येक संकटात मार्ग दाखवणारे, ताठ मानेने उभे राहून साथ देणारे, जगातला मौल्यवान ईश्वरी ठेवा आई वडील सर्वात मोठी सेवा.
हं, हं.
जगातले ईश्वरी रूप म्हणजे आई वडील. परमेश्वर जसे आपल्याला भरभरून देत असतो, तसेच आपले आई वडील हे आपल्याला भरभरून देत असतात. ही एक दैवी देणगीच म्हणायला हवी. एक नवीन जीव जन्माला येतो, त्याला चालायला शिकवल्यापासून बोलेपर्यंत लहानाचे मोठे करून एक चांगले शिक्षण, चांगले संस्कार, थोरा मोठ्यांचा मान कसा राखावा, सर्व नाती आपलीशी करून प्रेमाने राहण्याचा आदर्श देतात. त्याला आपल्या पायावर उभं करून आयुष्यभर साथ देतात. म्हणूनच आपल्या आईवडिलांना गुरूंचीही उपमा दिली जाते. आपल्या आयुष्यातील पहिले गुरु म्हणजे आपले आईवडील. आईवडिलांची उणीव ही कोणीच भरून काढीत नाहीत. त्यांच्यानंतर त्यांची माया, त्यांचा आधार कुठेच मिळत नाही. आई वडील ही आपल्याला भरभरून देत असतात, तसेच परमेश्वरही आपल्याला भरभरून देत असतो. ही परमेश्वराची एक देवी देणगीच आहे, जणू ती आपल्याला भरभरून मिळालेली आहे. जगातला मौल्यवान ईश्वरी ठेवा आई वडिलांची सर्वात मोठी सेवा, हीच पुण्याईची गाठ आयुष्यभर बांधून ठेवा. हीच पुण्याईची गाठ आयुष्यभर बांधून ठेवा.
किती सुंदर लिहिलंय बघा. आता कसं होतं की तिला ह्याच्यावर बोलायची सवय नाही, त्यामुळे ती जराशी अशी टेन्शनमध्ये किंवा घाबरल्यासारखी असेल, पण इतकी सुंदर बोलते.
नाही.
तिचा एक मी इथे तिचं एक कुठलं आभाळा एवढ्या मोठ्या मनाचे बाबा म्हणून तिचं एक आहे. गुरुपौर्णिमा या निमित्त तिनं लिहिलेलं आहे.
पाठीवरून हात फिरतो मायेचा, आई बाबांच्या छायेचा, आशीर्वाद असतो ममतेचा, ममतेचा आयुष्यभराचा. देवाच्या रूपात तुम्ही धाव घेई, येते संकट तेव्हा तुम्ही पाठीशी राही.
घेई तेव्हा आषाढ.
आषाढी एकादशीला तुम्ही झालात विठू माऊली. सर्वांच, अगं माझे पण वडील आहेत की नाही, कार्तिकी एकादशीला गेले.
हां. हो.
सर्वांसाठी तुम्ही इतके काही, मनाच्या मोठेपणाला सीमाच नाही. गाळलात घाम तुम्ही, पेरलात सोनं, पिलांना जपलात माया ममतेनं. सुखदुःखात साथ देतात, संकट समयी भरून पावतात, असे माझे बाबा नेहमी स्वामींच्या रूपात असतात. किती सुंदर लिहिलेलं आहे तिनं, गुरुपौर्णिमेच्या वेळेला लिहिलेलं आहे आणि भरपूर लिहिले आहेत. आणि एक तुम्हाला मी कथा वाचून दाखवते की खरंच तिच्यातलं हे हिडन टॅलेंट तर आहेच, पण वडिलांच्या विषयी प्रत्येकाच्या मनामध्ये या अशाच भावना असतात आई वडिलांच्या विषयी, तिनं त्या फक्त व्यक्त केलेल्या आहेत. श्वास म्हणून तिनं नाव दिलेलं आहे. तुम्ही गेलात जगातून, जगच निसटून गेले, कणखर श्वास होता अमुचा, सगळेच हरवून गेले. चंदन होऊन झिजलात तुम्ही, सुगंधात सर्वांना बांधून ठेवलात तुम्ही. तुझं आणि माझं काय, सर्वांच्या सुखदुःखात सामील झालात तुम्ही. शीतल वृक्षाची छाया बनलात तुम्ही. आभाळा एवढे होते आपले दुःख, त्यातूनही सावरून सर्वांच्या आनंदात मिसळलात तुम्ही. हिची आई गेली, हिच्या आईच्या आधी तुझा भाऊ गेला, आधी भाऊ गेला.
भाऊ गेला.
म्हणजे साधारणतः वर्ष 1.5-2 वर्षाच्या काळामध्ये सगळ्या कुटुंबाच कोसळलं असं म्हणतो आपण, तसं झालेलं आहे. आणि त्यामुळे तिनं लिहिलेलं आहे की आई गेली, भाऊ पण गेला हिचा, म्हणजे या बाबांचा मुलगाही गेला. आभाळा एवढे होते आपले दुःख, त्यातूनही सावरून सर्वांच्या आनंदात मिसळलात तुम्ही. तुमचे आदर्श, तुमचे संस्कार, तुमची शिकवण, सात्विक खरेपणा हाच आमचा अनमोल ठेवा. अशा देव माणसाचा वाटतो आम्हाला हेवा. परतून यावे आई बाबा माझ्या भावा, हाच देवाजवळ धावा, हाच अनमोल प्रसाद जन्मोजन्मी मिळावा. इतकं सुंदर लिहिलेलं आहे ना तिनं. आणि तुम्हाला सांगते की नेहमी हसत असते, छान असते. मला कौतुक हिचं भरपूर, हिच्या अशा कविता आहेत यामध्ये तिनं केलेल्या. पण तुम्हाला मी सांगते की इतकी हसत खेळत असते ती, जसं झेपेल तशी ती घरातली सगळी कामं करत असते. तिला बाहेर जाऊन सुद्धा काम करायची इच्छा आहे, पण आता आजकाल थोडंसं तब्येतीमुळं तिला, कारण की लंग्ज तिची छोटी झालेली आहेत. म्हणजे आपण तुम्ही म्हणतो ना की आजकाल कोरोनाच्या नंतर बऱ्याच जणांना हा प्रॉब्लेम सुरू झालेला आहे श्वासाचा.
हार्ट, बऱ्याच लोकांना हार्टचा प्रॉब्लेम आहे, काहींना स्ट्रोक म्हणजे पॅरालिसिसचा अटॅक येतो. तर हिला हार्टचा प्रॉब्लेम जो आहे तो पहिल्यापासून जन्मापासूनच होता, पण नंतर कळला तिला.
जन्मजातच आहे. हो.
तर पण त्यामुळे लंग्सचा जो प्रॉब्लेम आहे हा तिचा कोरोनानंतर सुरू झाला, की श्वासाचा तिला त्रास सुरू झाला. पण तरीसुद्धा कशातूनही न घाबरता, न त्रास करून घेता, दुःख तर असणारच आईवडील गेल्याचं, पण तरीसुद्धा त्यातून ती वर्षभरात तिनं जवळजवळ 365 कविता केल्यात. रोज आपल्या आईवडिलांची जी आठवण यायची त्यांना ती एक श्रद्धांजली, तर तिने कवितांजली वाहिलेली आहे. तर मला कौतुक वाटलं. मी म्हटलं की चल प्रियांका, आपण बसू, गप्पा मारू आपण या चॅनेलवरती. लोकं सगळ्यांच्याजवळ सगळं असतं, तब्येत असते, शिक्षण असतं, पाठीशी थोडासा आर्थिक संपत्ती, आर्थिक सुबत्ता पण असते, तरीसुद्धा लोकं रडत असतात. जगायला घाबरत असतात, लढत नाहीत, रडतात, डिप्रेशनमध्ये जातात कितीतरी लोकं. पण मी तुम्हाला सांगेन, पुरुष डिप्रेशनमध्ये जातो. नोकरी गेली, गेला डिप्रेशनमध्ये, काहीतरी झालं, झाला डिप्रेशनमध्ये गेला. काही आघातच सहन करायचे नसतात आजकालच्या तरुण पिढीला. तर मला हेच तुम्हाला मेसेज द्यायचा होता की बघा, खूप मोठं, पण आता आपण यूट्यूबवरती कितीतरी मोठ्या मोठ्या लोकांचे व्हिडिओज बघतो, सेलिब्रिटींचे, की ते कसे बाहेर पडलेले आहेत, त्यांनी कशी फॉरेनला जाऊन ट्रीटमेंट घेतली आणि ते बाहेर पडले त्या सगळ्यातनं, हे ते तिथं सांगतात, म्हणून ते सगळं आपल्याला कळतं. पण ही आपल्या आजूबाजूला थोडंसं, म्हणून मी तुम्हाला म्हणत असते की थोडं बाहेर जा, आजूबाजूला जा, स्वतःच्या कोशातून बाहेर पडा. बघा, तुम्हाला अशी उदाहरणं दिसतील की आपल्याही शेजारी पाजारी यांना सेलिब्रिटीज तर म्हणायला पाहिजेत, आदर्श आहेत हे, जगण्याचे आदर्श आहेत. आता आपण तिची थोडीशी तिच्या आजाराची पण कहाणी ऐकूया आणि तिच्या मिस्टरांनी कशी किडनी दिली आहे तेही ऐकूया, की काय कसं काय कोण करून बसतं. पण आयुष्याचं नुकसान तर होतंच, पण तरी त्यातनं खचून न जाता ते परत उभे आहेत. मग तू आजारी होतीस ते जरा सांग.
हां, मला लहानपणापासूनच जन्मजातच ASD आणि VSD हा त्रास आहेच.
हां,
मग मला हा हृदयाचा, मग 9व्या महिन्यात माझी हालचाल कमी यायला लागली, म्हणून बाबांनी दवाखान्यात दाखवलं पुण्याला.
हृदयाचं. हां हां
मग डॉक्टरनी सांगितलं याला हार्टचं हे आहे. मग त्यावेळी माझी पहिली एन्जिओग्राफी झाली 9व्या महिन्यात.
9व्या महिन्यात. हां हां बाळ 9 महिन्याचं होतं तेव्हा अँजिओग्राफी झाली तिची.
त्याच्यानंतर तेव्हा पहिली झाली. त्याच्यानंतर मग असं ट्रीटमेंट देत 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 सुरुवात झाली. ते 90, 92, 93 साली मला ऑपरेशन करायसाठी मिशन हॉस्पिटलला वगैरे दाखवलं, तिथं होतं आहे म्हणून सांगितले त्यांनी. तरी पण दुसरा आणखीन एक ओपिनियन घेऊया म्हणून आम्ही पुण्याला गेलो.
हां.
माझ्या बहिणीनं हे केलं, तिचे दीर तिथं पुण्यात रुबी हॉलला डॉक्टर आहेत, तिथं त्यांनी हे केलं.
हां.
मग ते जगदीश हिरेमठ सर, जगताप सर, त्या सरांनी वगैरे सगळी ट्रीटमेंट केली.
हं. हं.
आणि तेव्हा सांगितलं त्यांनी की हिचं ऑपरेशन होऊ शकत नाही, की हिचा प्रॉब्लेम कसा आहे, हिचं हार्ट एवढं सहन करू शकत नाही, ती तेव्हाच हे होणार एक्सपायर.
हं. हं, हं, हं. हे 92-93 साली सांगितलेलं, त्याच्यावरती आता ते 8 वर्ष आणि ही 24 वर्ष.
त्याच्यामुळं हो. अच्छा. हो.
<chuckles> बरं.
आणि तसं त्यांनी सांगितलं तर जास्त काळ काय नाही जाईल, जगेल तेवढी जगेल असं 10 वर्ष सांगितलं.
तरी सुद्धा ही 24 आणि 8 जवळ-जवळ 32 वर्ष आहेत आता आणि अजूनही ठणठणीत आणि ही आणि 50 वर्ष काय होत नाही.
तरी पण मी जिद्दीने अजूनही हां येईल ते हां हो.
<chuckles>
म्हणून मी त्याचा विचारच केला नाही. केव्हाही जायचंच आहे, केव्हाही जायचंच आहे, म्हणून मी त्याचा विचार केला नाही.
हं, हं. हं.
जे आहे ते आपलं आहे.
हं.
एखादी गोष्ट हे असेल तर त्याला आपण हे धरायचं नाही, आपलं दुसरं काय असेल तर त्याला आपण जास्त वाव द्यायचा, हा विचार केला.
हं.
म्हणून तर मी या आजाराला मी भरपूर साथ दिली. बाबांनी औषधपाणी इतकं केलं, ऑपरेशनसाठी प्रयत्न केला, जवळजवळ 10 लाख रुपये त्यांनी जुळणी केली होती, रक्त 10 बाटल्या वगैरे सगळं केलं होतं त्यांनी, कुठनं काय म्हणेल ते.
हं. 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 हं.
पण शेवटी ते झालंच नाही, जमलंच नाही ते एकदम.
हं.
खरं मला तेव्हापासून जी औषधं केली आमच्या बाबांनी, आणि नंतर पण मला महिन्याला 5-5 हजार रुपये किंवा दवाखान्याचा जास्ती खर्च आहे तो सगळा मला बाबा देत होते. आता बाबांच्या नंतर माझी बहीण द्यायला लागली आहे, काही असू दे तुझं.
हं.
परवा पण पुण्याला जाण्याचा सगळा खर्च मला दिली व्यवस्थित, लग्नाला तिनंच सगळं केलं माझं, पुण्याचा खर्च दिली, माझा दवाखान्याचे पैसे दिली.
लग्नाला गेली होतीस ना तू? हं. हं.
परवा श्राद्धाला गेल्यानंतर बाबांच्या आणि 2000 दिली, म्हणाली घे तुला का हवं ते खा, कमी करू नकोस.
बघा, म्हणजे हे बहिणी-बहिणींचं प्रेम सुद्धा बघायचं.
आणि ती देतीये.
म्हणजे मला आज हिला मी याचसाठी चॅनलवर घेऊन आले, की हे बहिणी-बहिणींचं प्रेम आहे. पुन्हा ही जबाबदारी आहे. तिच्या बहिणीनं जबाबदारी टाळली नाही, की नाही आता आम्ही काय करू?
नाही,
कारण की अजूनही हे बघा, त्यांची सुद्धा इस्टेट आहे तिच्या आई-वडिलांची. पण आता जे केव्हा होईल तेव्हा होईल ना, सगळ्या सगळ्या गोष्टी ज्या रीतसर होतील त्या. पण तरीसुद्धा तोपर्यंत तिची बहीण तिच्या औषधाचा खर्च उचलते, ही किती मोठी गोष्ट आहे आणि कौतुक आहे हे.
काळजी करू नको म्हटली ती, मी आहे, तुला कधी काय लागलं, माझी मुलंसुद्धा आहेत, केव्हा वाटेल तेव्हा फोन कर म्हटले मला.
हां. हं. बघा, म्हणजे असं माणूस एकमेकांच्या पाठीशी उभं राहतं. तुमच्यात फक्त जगायची इच्छा पाहिजे आणि आनंदाने लढायची पाहिजे. असं हरून जाऊन काहीच होत नसते,
नाही जायचं, हरून जायचं नाही, नाहीच.
घाबरून काहीच होत नसते, हो की नाही? कारण हिच्याही मिस्टरांनी किडनी दिली, त्यामुळे तेही तसे वीकच आहेत ना.
दिलेली आहे, वीकच आहे.
त्यांना काय फार मोठी मोठी कामं होऊ शकत नाहीत उचला उचलीची, किंवा फार वेळ ते काम करू शकत नाहीत.
हो, नाहीच
ते सुद्धा नाजूक, ही पण नाजूक आहे तब्येती, त्यांची पण तब्येत नाजूक आहे.
ते ना.
आणि हिची तब्येत नाजूक असल्यामुळे ह्यांना पुढे इश्यू वगैरे होऊ शकला नाही, कारण की ते हिच्या हार्टला ते सगळं पेलायला पाहिजे, त्यामुळे तोही त्यांनी निर्णय घेतला नाही. पण त्यासाठी ती कुठलंच कधी दुःख करत बसलेली नाही आहे, ती कायम हसरीच असते.
आणि येता जाता विचारते, काय करायचं आहे, काय मदत करू का? <laughs> आता सुद्धा आम्ही काय करणार आहोत माहिती आहे का, आता आम्ही बसून भडंग खाणार आहोत. <laughs> आता आम्ही मस्त चहा प्यायला भडंग खाणार आहोत. आणि काही नाही, हे बघा लक्षात ठेवा की पैसे येतात आणि पैसे जातात. माणसाला पैसे तेवढेच लागतात जेवढे रोजच्या दिवसाला आवश्यक असतात. बाकीच्या पैशाचा इतका विचारही करू नका. आपण खूप भविष्याचा विचार करतो, काही वेळेला ते पैसे उपयोगी पडतात किंवा नाही पडत. पण आज तिच्या बहिणीचं कौतुक करायला पाहिजे खरंच की आज तिला गरज आहे तर तिची बहीण तिचा खर्च उचलते औषधांचा. बाकीचा काय घरचा खर्च रोजचा आहे तो तिचा नवरा उचलतोच.
हो,
हिला पण जे झेपतंय ते छोटं मोठं शाळेत, अंगणवाडीसारख्या शाळेत किंवा एखाद्या शाळेत जायचं करायचं, हिलाही झेपतंय ते, तसं ती थोडं थोडं करतच असते तिला जे झेपेल ते. पण मला हेच आज सांगायचं होतं की खचू नका. आयुष्यामध्ये अडचणी ह्या येणारच आहेत. अडचणींना तोंड देऊन तुम्ही पुढं गेलं पाहिजे, होय की नाही?
पुढे जायचं. बरोबर आहे. संकटांचा सामना करायचा, लढायचं, त्याच्यावर लढायचं.
रडायचं नाही, लढायचं, सामना करायला.
आता मलासुद्धा मी या मॅडमनी, अनघा मॅडमनी एवढं मानसिक बळ दिलेलं आहे, खरोखर त्यांच्यात आल्यामुळे माझं आणखीन थोडं दुःख कमी झालं. इतकं म्हणजे मस्त राहिलं आणि छान छान विचार ऐकायला मिळतात मला त्यांच्याकडून. त्यांच्याकडून मी इतक्या गोष्टी शिकले की ह्या वस्तूचा उपयोग कसा करायचा, ही वस्तू कशी हे ठेवायची, त्यांच्याकडून बारीक सारी वस्तू आपल्या कधी लागतात त्या जपायच्या कशा, ह्या मी त्यांच्याकडून शिकले. खूप म्हणजे खूप मला मानसिक बळ दिले त्यांनी आणि त्यांचा आधार मला खूप मोठा आहे. कधीही केव्हा आले तर मला मदतीचा हात आहेत त्यांनी.
<laughs>
खूप खूप आहेत.
तसं काय मदत आपण काही करत नसतो गे एकमेकींना.
नाही,
सगळ्यात मोठी मदत कुठली असते माहिती आहे का, की एकमेकांनी एकमेकांशी बोलणं ही सगळ्यात मोठी मदत असते.
तेच महत्त्वाचं आहे.
बाकी काय पैसे, खाणं पिणं हे काय कुणाला पुरत नाही देऊन आपलं.
हो,
पुरतं ते काय एकमेकांचा प्रेमाचा आधार.
प्रेमाचा हा तोच पाहिजे.
आणि मी कधी म्हणते, काय वाटलं ना, तुम्हाला माहिती आहे की माझ्या त्या डब्बा देणाऱ्या त्या मावशी बऱ्याच वेळेला तुम्हाला चॅनलमध्ये दिसत असतात, त्याही हसून खेळून, आणि मला माहिती आहे काय लागलं तर मी हाक मारलं तर आहे, प्रियांका ये बाई मला जरा असं असं होतंय, किंवा त्यांनाही मी म्हणू शकते. किंवा आजूबाजूलासुद्धा मी इतकं छान तुम्हाला सांगते, आमच्या एरियामध्ये इतकं छान वातावरण आहे की जरी आम्हाला कुणाला काही झालं आसपास तरी आम्ही एकमेकींना विचारतो काय व्हायला लागले, मग काय करून देऊ का, किंवा येऊन बसू का, सोबत जायचं आहे का कुठे. तुम्हाला सांगते माझ्या ह्या हाताचं या ठिकाणी मी तुम्हाला सांगितलं होतं, ह्या हाताला मला माझं नख काढायचं होतं, तर माझं नख पिवळं झालं होतं आणि नख काढायची पाळी आली. तर मला प्रचंड ठणका लागला आणि आमच्या घरात त्या दिवशी कोणीच नव्हतं, सगळेजण इकडे तिकडे गावाला वगैरे गेले होते.
मग मी समोरच्या वहिनींना म्हटलं की काका काय करतायत, म्हणजे तुमचे मिस्टर आहेत का घरात? तर ती म्हटले नाही, आमचे मिस्टर सकाळी आज ऑफिसला गेलेत. मी म्हटलं मला प्रचंड नख ठणकायला लागले की आता आपण आत्ताच्या आत्ता डॉक्टरांच्याकडे गेलंच पाहिजे. ॲक्च्युली त्यांनी मला दुसऱ्या दिवशी बोलवलं होतं निर्णय घ्यायला. तर मी म्हटलं आज रविवार असला तरी मला जायलाच पाहिजे, मला सहन होईना. त्या सगळं हातातलं काम टाकून माझ्यासोबत आल्या, आम्ही दोघीजणी गेलो. आणि तुम्हाला सांगते की टू व्हीलरवरच आम्ही गेलो. तर त्यावेळेला तिथेच सगळं ती मिनी सर्जरी झाली आणि मग येताना मग तिचे मिस्टर आले, त्यांचे काका इथं ते भोसले वहिनी म्हणून होत्या त्यावेळेला. मग येताना त्यांचे मिस्टर गाडी घेऊन आले माझी आणि मग आम्ही रिक्षा करून आलो. म्हणजे असं एकमेकांनी एकमेकाला साद घालायला पाहिजे, हाक मारायला पाहिजे, मदत करायला पाहिजे, आधार द्यायला पाहिजे. नेहमीच काही तुमचे नातेवाईकच उपयोगी पडतील असं नाही, तुमचा शेजार पाजारीसुद्धा तुम्ही एकमेकांशी बोललं पाहिजे. मी तुम्हाला म्हणते की सारखं मशीन किंवा माणसं हे करू नका, तर माणसाने माणसाशी बोलायला शिकलं पाहिजे, होय की नाही?
बोला, ते बरोबर आहे. आता खूप हे झालं. हो.
जे माणसं माणसांच्यापासून दूर गेलेली आहेत स्वतःच्या अहंकाराने, किंवा कोण म्हणते गरीब श्रीमंत म्हणते, पैसा अडका मध्ये मध्ये येत असतो, प्रत्येकाचा स्वभाव एक मध्ये मध्ये येत असतो.
हो. येतो.
पण कधीही तुमच्या रोजच्या जीवनामध्ये अडीअडचण येऊ दे किंवा न येऊ दे, माणसंच उपयोगी पडतात, होय की नाही?
माणसंच उपयोगी. बरोबर आहे अगदी.
हां, तर मला हाच तुम्हाला मेसेज द्यायचा होता की शेजारी पाजारी जे असतात त्यांच्याकडे नुसतं एकदा बोलून हाय हॅलो करून तर बघा. तुम्ही आज हाय हॅलो केलं तर उद्या ते हाय हॅलो करतील, बरोबर आहे की नाही?
आपल्याला करतो. बरोबर आहे.
पण स्वतःच्या कोशात राहू नका. तुम्ही स्वतः कोशात राहिला तर नुकसान तुमचंच आहे, इतरांचं नाही. हां हां, चहा घेतला काय? हे बघा आता हे समोरून विचारायला लागले, इथं का बसला आहे, काय चाललंय, चहा घेतला काय, <laughs> असं असतंय.